Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
न्यायमूर्ति भूषण गवई पर हमले का कड़ा विरोध, कास्ट्राईब कर्मचारी महासंघ ने सौंपा जिलाधिकारी को निवेदन। दस अक्टूबर दो हज़ार पच्चीस को कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य ने आज जिलाधिकारी कार्यालय में निवेदन देकर न्यायमूर्ति भूषण गवई पर हुए हमले की निंदा की है. महासंघ ने राष्ट्रपति, राज्यपाल और मुख्यमंत्री को संबोधित निवेदन में कहा, न्याय व्यवस्था पर हमला लोकतंत्र के खिलाफ है. दोषियों पर सख्त कार्रवाई होनी चाहिए. इस दौरान उपस्थित सतीश कांबळे, अविनाश कांबळे, उमेश गायकवाड़, अण्णा साहेब कांबळे, राजू कांबळे तथा अन्य पदाधिकारी मौजूद थे.
आम्ही या ठिकाणी कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या वतीनं महामहिम राष्ट्रपती महोदय नवी दिल्ली, महामहिम राज्यपाल महोदय महाराष्ट्र राज्य, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना माननीय जिल्हाधिकारी परभणी यांच्यामार्फत देशाचे माननीय सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करून या ठिकाणी या आरोपीवर कडक कारवाई व्हावी यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या वतीनं यांच्यामार्फत आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. अशा प्रवृत्ती जर बळावत गेल्या तर शासकीय कर्मचाऱ्यांना अथो असो अथवा महाराष्ट्रामध्ये मुख्य पदावर असलेल्या महान व्यक्तींना असो या ठिकाणी काम करता येणार नाही. म्हणून संबंधितावर ताबडतोब कार्यवाही व्हावी, त्याला कडक शासन व्हावं असं या ठिकाणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय, राष्ट्रपती महोदय आणि राज्यपाल महोदय यांना माननीय जिल्हाधिकारी यांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे.